या देशात जुगाडू लोकांची कमतरता नाही. कधी कधी भारतातील लोकांच्या रक्तात जुगाड वाहत आहे असे वाटते. प्रत्येक समस्या टाळण्यासाठी लोक काही ना काही युक्ती करतात. लग्नात दिवे गेले तर लोक ओला स्कूटरचा स्पीकर म्हणून वापर करतात आणि नाचू लागतात. कोणीतरी घरी ठेवलेल्या ड्रममध्ये मशीन बसवतो आणि वॉशिंग मशीनमध्ये बदलतो. दर काही दिवसांनी जुगाडचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. तुम्हीही कधीतरी जुगाडचा व्हिडिओ पाहिला असेल आणि जर तुम्ही पाहिला नसेल तर हा नवीन व्हिडिओ पहा. आजकाल सर्वत्र प्रचंड उकाडा आहे. या उन्हामुळे प्रत्येक व्यक्ती हैराण झाली आहे. उन्हाचा कडाका इतका वाढतो की लोक दुपारच्या वेळी घराबाहेर पडणे टाळतात. मात्र ज्यांना बाहेरगावी जावे लागते त्यांना उन्हाचा तडाखा सहन करावा लागत आहे. पण एका ऑटो चालकाने आपल्या मेंदूचा वापर करून आपल्या ऑटोमध्ये असे उपकरण बनवले की त्याला आणि प्रवाशांना गरम होणार नाही. त्या माणसाने एक छोटा कूलर बनवला आणि तो त्याच्या ऑटोच्या मागे बसवला. कूलरचा आकार इतका लहान आहे की तो त्याच्या ऑटोवर बसू शकतो. आता जो त्याच्याकडे बघतोय त्याला आश्चर्य वाटतं. तुम्हीही हा व्हायरल झालेला व्हिडिओ एकदा पहाच. हा व्हिडिओ मायक्रो ब्लॉगिंग प्लॅटफॉर्म Xवर हाय हैदराबाद नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.